चॅनलवर मनापासून स्वागत आहे. तर बघा मित्रांनो, पुणे गट नंबर एक S R P F. तर S R P F भरती संदर्भात तुमचे लेखीचे hallticket आलेले आहेत. hallticket काढून घ्या मित्रांनो आणि तुम्हाला महत्त्वपूर्ण सूचना देण्यात आलेल्या आहेत. तर काय आहे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता तुम्ही आता सशस्त्र पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस लेखी परीक्षेसाठी उमेदवारांना सूचना देण्यात आलेल्या आहेत. तर या आस्थापनेवरील सशस्त्र पोलीस शिपाई भरती तीनशे पंधरा जी रिक्त पदे आहेत ती भरण्याकरता उमेदवारांची शारीरिक मोजमाप चाचणी, लेखी परीक्षा, मैदानी पडताळणी व नऊ सात दोन हजार चोवीस रोजी पूर्ण झाली असून लेखी परीक्षेसाठी तर बघू शकता लेखी परीक्षेसाठी एकाच या प्रमाणात एकूण चार हजार आठशे बहात्तर उमेदवार प्राप्त झालेले आहेत, पात्र झालेले आहेत. तर लेखी परीक्षे उमेदवारांची उमेदवारांची जी लिस्ट आहे, यादी आहे, ती यादी या संकेतस्थळावर दिली जाणार आहे. बघू शकता तुम्ही इथं W W W Maharashtra S R P F government या संकेतस्थळावर, डब्ल्यू डब्ल्यू महापोलीस या संकेतस्थळावर तुम्हाला प्रसिद्ध केली जाणार आहे. या शीर्षकांतर्गत दिनांक तेरा सात दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आली होती. तर अप्पर पोलीस महासंचालक व प्रशिक्षण खास पथके महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्या कार्यालयाकडील पत्र व इथं बघू शकता की क्रश पोस्ट जे आहे ते रिक्त पदे दोन हजार बावीस व तेवीसमधून नऊशे त्र्याहत्तर दोन हजार तेवीस दिनांक सहा सहा दोन हजार चोवीस अन्वये सशस्त्र पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस व तेवीस लेखी परीक्षा दिनांक एकवीस सात दोन हजार चोवीस रोजी दुपारी ती पंधरा म्हणजे तीन वाजता तुम्हाला तिथं हजर म्हणजे तीन वाजता तुमची लेखी परीक्षा घेतली जाणार असून त्याबाबतच्या प्रवेशपत्र महा I T company Mumbai यांच्याकडून वाटप करण्यात येणार आहेत. त्याचप्रमाणे उमेदवारांनी परीक्षा केंद्रावर बायोमेट्रिक करता सकाळी बारा वाजता तुम्हाला तिथं हजर राहायचं आहे, म्हणजे तीन तास अगोदर. ठीक आहे. आणि जे उमेदवार आहेत उमेदवारांना मैदानी चाचणीसाठी चाचणीच्या वेळी वाटप करण्यात आलेले प्रवेशपत्र तसेच लेखी परीक्षेसाठी पात्र असलेले करण्यात आलेले जे तुमचे सात डॉक्युमेंट आहे सादर करणे आवश्यक लेखी परीक्षेसाठी प्रवेश दिले जाणार नाही. बघू शकता की ज्या उमेदवारांना चाचणीच्या वेळी वाटप करण्यात आलेले जे प्रवेशपत्र आहेत ते तेच तसेच लेखी परीक्षेसाठी वाटप करण्यात आलेले प्रवेशपत्र परीक्षेवेळी सादर करणे आवश्यक आहे, अन्यथा लेखी परीक्षेला प्रवेश दिले जाणार नाही. परीक्षा केंद्राच्या आवारात मित्र, नातेवाईक, पालक, अन्य अन्य अनधिकृत व्यक्तीस प्रवेश अनुज्ञेय नाही. तर इथं बघू शकता पडताळणी व तपासणी संदर्भातील कार्यवाही पूर्ण झालेल्या झाल्यानंतर निश्चित केलेली बैठक क्रमांकावर उमेदवारास बसविण्यात येईल. ओळखीच्या पुराव्यांबाबत परीक्षेच्या वेळी आधार कार्ड तसेच उमेदवारांना मैदानी चाचणी वेळी देण्यात आलेले ओळखपत्र सोबत आणणे आणणे आवश्यक आहे. परीक्षा केंद्रांवर एकदा प्रवेश केल्यानंतर लेखी परीक्षा संपेपर्यंत कोणत्याही परिस्थितीत बाहेर जाण्यास सक्त मनाई राहील. बघू शकता. आणि जे तुमचे मोबाईल फोन आहेत, microphone, Bluetooth, smart watch, digital digital watch, परगणिक electric उपकरणे तसेच दूरसंचार साधने इत्यादी परीक्षा केंद्राच्या परिसरात तसेच परीक्षा कक्षात आणण्यास, स्वतःजवळ बाळगण्यास, वापरण्यास व ते करण्याची तर ब मदत घेण्यास सक्त मनाई आहे. आणि परीक्षा केंद्रांमध्ये कोणत्याही अनुचित प्रकार घडू नये याकरिता सर्व परीक्षा केंद्रांवर वर्गनिहाय सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्यात आले असून ओळख पटवण्याकरता बायोमेट्रिक हजेरी घेण्यात येणार असून डमी उमेदवार आढळून आल्यास तसेच परीक्षा दरम्यान गैरवर्तन केल्यास उमेदवारांना परीक्षेकरता अपात्र ठरवून योग्य ती कारवाई करण्यात येईल. त्याची सोबत बैठक व्यवस्था माहिती इथं देण्यात आलेली आहे. ठीक आहे, तर मित्रांनो बघू शकता तुम्ही इथं की जे आपले समादेशक आहेत नम्रता पाटील, तर त्यांनी इथं माहिती दिलेली आहे गट नंबर एक पुणे येथे. ठीक आहे, तर मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.